अभ्यास करायचा माणूस नेहमी का टाळतो व काम करायचा माणसाला नेहमी आळस का येतो? उद्या करेल, जाऊ द्या, नंतरून बघेल, आज पाहुणे आलेत, मला खूप दमल्यासारखं वाटतंय, थोडा वेळ फोन खेळूया. काही ना काही कारणाने माणूस बराच वेळा काम करायचा, अभ्यास करायचा टाळतो. असेच बरेच दिवस जातात आणि नंतर माणसाच्याही लक्षात येत नाही की आपण चुकतोय, आपलं किती मोठं नुकसान होत आहे. अशा वेळेस माणसाने स्वतःला एक टार्गेट द्यायचं. जीवन जगण्यासाठी, यशस्वी होण्यासाठी आपल्याला अभ्यास करावाच लागेल. संदीप सरांनी एका व्हिडिओत सांगितलं होतं की एखादा मुलगा जर वाळवंटात हरवला व तो ठराविक पर्यंत तिथे राहू शकला, टिकू शकला, तो त्रास सहन करू शकला तर तो जगेल आणि त्याला योग्य ती वाट मिळेल. पण तिथं जेवण तर सोडा, पण पाणी सुद्धा नाही. काही काळ तो न जेवता राहिला, पण तहान खूप लागल्याने इकडे तिकडे पाणी शोधू लागला. त्याला कुठेच पाणी मिळत नव्हतं. त्याला माहीत होतं की थोडा वेळ आपण इथे राहिलो तर सर्व संकटे दूर होतील, पण तोपर्यंत जगायला तर हवं. पण पाण्याशिवाय तो जगू शकत नव्हता. घसा खूप कोरडा पडला, अस्वस्थ वाटू लागले, तर तो काय करेल विचार करा. मग अशा परिस्थितीत न राहून सुद्धा तो लघवी युरिन सुद्धा पिईन. इतकं तर जाऊ द्या, लय झालं तर तो स्वतःचं रक्त सुद्धा पेईल. इतका तो व्यक्ती स्वतःला तयार करतो. असाच एक प्रसंग राठी सरांनी सांगितला आहे. जोपर्यंत माणसाला त्या गोष्टीचं इतकंसं महत्त्व समजत नाही तोपर्यंत तो व्यक्ती अभ्यास किंवा काम करत नाही. जेव्हा एखादा डॉक्टर व्यक्तीला सांगतात नेहमी व्यायाम करावा, सकस आहार घ्यावा म्हणजे निरोगी राहाल, वजन वाढणार नाही, पण त्यावेळेस माणूस त्या गोष्टीकडे सहसा लक्ष देत नाही, आळस करतो. त्याला त्या व्यायामाची, कामाची, अभ्यासाची आवड तयार होत नाही, कारण त्याला माहीत असतं की वजन वाढलं तर मी नंतर व्यायाम, आहारावर लक्ष देऊन परत फिट राहील. पण मग जर अशा वेळेस डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही जर नियमित व्यायाम केला नाही, सकस आहार घेतला नाही तर तुम्हाला अटॅक येऊन तुमचा मृत्यू सुद्धा होऊ शकतो. मग अशा वेळेस माणूस नियमित व्यायाम व सकस आहार घेण्यास लगेच सुरुवात करतो. अशाच काही गोष्टी जर माणसाला योग्य वेळी समजल्या तर माणूस कंटाळा न करता त्याची कामे करण्यास सुरुवात करतो. न केल्याने आपले केवढे नुकसान होऊ शकते हे त्याला कळते व नियमित न चुकता स्वतः दररोज वेळेवर आपली कामे, आपला अभ्यास करत जातो व त्यानंतर त्याला त्या कामाची, त्या अभ्यासाची आपोआपच आवड तयार होते.